ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजां मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्त मंडळींना, भक्तजनांना नमस्कार. या चॅनलच्या माध्यमातून मी सद्गुरूंच्या अनुभव विश्वाचं आपल्याला कथन करणार आहे आणि सद्गुरूंच्या बालपणापासून जे काही घडले कसं ते सांगणार आहे. सद्गुरूंकडे काही वैशिष्ट्य गुण होते, त्या गुणांप्रमाणे जे लोकांना, भक्तजनांना अनुभव आले त्याचं मी क्लासिफिकेशन करून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यात सध्या सुरुवातीला मी त्यांच्याकडे जे जन्मजात गुण होते त्याच्याबद्दल बोलतोय. आत्तापर्यंत मी दोन व्हिडिओ केले, हा माझा व्हिडिओ तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये मी आदर्श शिष्यत्व याबाबत आपल्याशी बोलणार आहे. <clears throat> काही गोष्टींची पुनरावृत्ती होणार आहे, कारण अशी पुनरावृत्ती करणं मला क्रमप्राप्त आहे. आदर्श शिष्यत्व सांगत असताना मी मागे आपल्याला सांगितलं की सद्गुरूंना वयाच्या सातव्या वर्षात म्हणजेच बालावस्थेत, शिशु अवस्थेत त्यांना ईश्वरी साक्षात्कार पांडुरंगाच्या स्वरूपात झाला आहे. त्याच्यानंतर परमपूजनीय नरसिंह सरस्वती महाराज यांनी त्यांना गाणगापूर येथे बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांना देहस्वरूपात दर्शन झालेलं आहे. पाच सातशे वर्षापूर्वी ज्यांचा कालखंड होता त्या त्या काळात जे गुप्त झालेले आहेत त्या नरसिंह सरस्वती महाराजांनी आमच्या सद्गुरूंना गाणगापूर येथे देहस्वरूपात दर्शन दिले. ते देहस्वरूपातलं दर्शन हे शिवस्वरूपातलं होतं. गुरुवाणी भाग अकरामध्ये पान क्रमांक सहासष्ट आणि सदुसष्टवर त्याचं वर्णन आलेलं आहे. नरसिंह सरस्वती महाराज यांचा लौकिक असा होता की एका नजरेतच, एका कृपा कटाक्षातच ते भक्तमंडळावर कृपा करत असत. आणि गुरुचरित्राच्या पोथीतही याचा बऱ्याच ठिकाणी उल्लेख आहे. त्यांच्या शक्तीमध्ये एवढी ताकद होती, एका नजरेच्या ह्याच्यात ते त्या व्यक्तीला आपल्यासम करू शकत होते. त्यामुळे त्यांनी गाणगापूर येथे पाचारण करून ते दर्शन दिलेलं आहे. आणि हा ईश्वरी साक्षात्कार झाल्यानंतर सद्गुरूंच्या आणि त्यांचे परमगुरू, त्यांचे गुरु आणि आमचे परमगुरू नरसिंह सरस्वती महाराज यांच्यात एक घट्ट वीण आढळून येते. प्रथम भेटीनंतर परत सद्गुरूंचं दर्शन पंचवीस वर्ष झालं नाही. आम्हा लोकांना रोज दर्शन घ्यायची सवय लागली होती. एक दिवशी दर्शन चुकलं तर आम्हाला कसंही वाटायचं. आणि या पंचवीस वर्ष दर्शन झालेलं नाही, पण या पंचवीस वर्षाच्या काळात त्यांच्या गुरूंनी त्यांना गुप्त रूपाने राहायला सांगितलं. गौप्य, गुप्त रूप म्हणजे अदृश्य व्हायला नाही. हे जे काही तुला मिळालंय त्याचा उल्लेख कुठे करू नको.
ईश्वरी साक्षात्कार झाला आहे हे आत्ताच सांगण्याची वेळ नाही असं त्यांना निक्षून सांगितलं. पण मग काय, मग दैनंदिन तपश्चर्या कर. आमच्या सद्गुरूंनी कुठे तपावनात वगैरे जाऊन, डोंगर दऱ्यावर जाऊन नदीकाठी बसून तपश्चर्या केली नाही. त्यांनी तुमच्या आमच्यात राहून तपश्चर्या केली. तेही त्यांनी आम्हाला शिक्षण दिलेलं आहे की प्रपंचात राहूनही तुम्ही हे करू शकता, हे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी सद्गुरू पंचवीस वर्ष काही बोलायचं नाही सांगितलं. त्या पंचवीस वर्षाच्या काळात देखील त्यांचा प्रभाव बघून काही भक्तमंडळी जवळ आले होते. त्याच्यामध्ये मी महेश सांगितलं, भिकवाण्णा खासनीस होते, श्रीकांत नेसळ होते. आमचं रेंघे कुटुंबीय म्हणजे आमचे माझे चुलते अण्णा रेंघे हे काही काळ नगरमध्ये वास्तव्याला होते, काही काळ पुण्यात होते. ते दत्तभक्त असल्यामुळे कायम गाणगापूरला जायचे आणि तिथे गाणगापूरला गेल्यावर एक दिवशी त्यांना स्वप्नदृष्टांत आला आणि त्या स्वप्नात सद्गुरूंनी सांगितलं, स नरसिंह सरस्वती मला सांगितलं, तर तू गाणगापूरला काय येतो, मी नगरमध्येच आहे की. आणि त्यांना तो गुरुदेवांचा जरा चेहरा देखील त्यांच्या स्वप्नात दाखवला. आणि मग अण्णांनी शोध घेतला आणि नगरमध्ये परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज यांची भेट झाली. आणि तेव्हाच आमचं कुटुंब त्यांच्या चरणाशी घट्ट आलेलं आहे. तर असे काही लोक होते. तर त्यामुळे त्या काळात सद्गुरू पुण्यामध्ये वगैरे यायचे आणि पुण्यामध्ये आल्यानंतर जवळ बारा वर्ष आमच्या घरी मुक्कामाला असायचे. सद्गुरू त्या काळात म्हणजे अजूनही स्वतःच्या चरणांची पूजा करून घेत नव्हते. मला आठवते, पासष्ट सहासष्ट साली जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा आमच्याकडे आमच्या वडिलांनी म्हणजे आप्पा रेंग्यांनी त्यांचं हस्तपूजन केलं होतं. सद्गुरू चरणांची पूजा करून घेत नव्हते. चरणांची पूजा करण्याचा अधिकार फक्त नरसिंह सरस्वती महाराजांना आहे अशी त्यांची धारणा होती. त्यामुळे ते हस्तपूजा करून घेत होते. आणि हा जो प्रकार आहे हाच प्रकार पुढे देवस्थानमध्ये चालू राहिला. देवस्थानमध्ये दत्तात्रय निवासात चांदीच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्या चांदीच्या पादुकांवर आपण डोकं ठेवतो. सद्गुरू असतानाही त्या ठेवलेल्या होत्या. सद्गुरूंना आम्हाला स्पर्श करता येत नव्हता, पण या चांदीच्या पादुकांना स्पर्श करता येत होता. आणि मग बऱ्याच भक्त मंडळांना वाटतं या पादुका क्षीरसागर महाराजांच्या आहेत. पण मित्रांनो, तसं नव्हतं. सद्गुरूंनी खुलासा केलेला आहे, या पादुका माझ्या नाहीत. गाणगापूरला नरसिंह सरस्वती महाराजांच्या ज्या निर्गुण पादुका आहेत त्या निर्गुण पादुकांना कधीही पाणी लावलं गेलेलं नाही आहे. पाण्याने त्याची पूजा होत नाही, धुतलं जात नाही. तर त्याच्यावर केशर आणि अत्तर लेपन होतं.
प्रत्येक वेळेस गुरुदेव तिथे गेले की केशरलेपन अत्तरलेपन स्वहस्ते पादुकांना करायचे. त्यांना तो अधिकार होता, आत जायचे ते. तोही प्रसंग पुढे येणारच आहे. तर त्या ठिकाणी ते केशर थोडं प्रसादाचं प्रासादिक केशर तिथले जे उपाध्याय देत असतात, तर असं जे केशर मिळालेलं आहे ते या चांदीच्या पादुकात भरून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच श्री दत्त देवस्थानमध्ये ज्या पादुका आहेत त्या रामकृष्ण सरस्वती महाराजांच्या नसून त्यांचे गुरु परमपूज्य नरसिंह सरस्वती महाराज यांच्या आहेत हे गुरुदेव निक्षेने सांगत होते. त्यावेळेला गुरुपरंपरेत आपल्या गुरूंचं पूजन भक्तांकडनं करून घ्यायचं ही परंपरा आहे. म्हणजे स्वतःच्या चरणांचं पूजन ते करून घेत नव्हते. तिथे पादुका या नरसिंह सरस्वती महाराजांच्या ठेवल्या होत्या. हे आदर्श शिष्यत्वाचंच उदाहरण आहे. सद्गुरू बऱ्याच काळ गाणगापूरला जात होते. वर्षातनं दोनदा तीनदा त्यांचा मुक्काम असायचा. त्रिपुरी पौर्णिमेला जवळजवळ आठ एक दिवस त्यांचा मुक्काम असायचा. आठ दिवसात या पादुकांची ते सेवा करायचे. असं केशरलेपन अत्तरलेपन करताना आम्ही भक्तमंडळी जर त्यांच्यासोबत असेल तर आम्हालाही त्या बारक्या कोनाळ्यातनं दर्शन घेताना सद्गुरू सांगायचे, बघा रे, सद्गुरूंच्या हातात त्या पादुका असायच्या, एका हाताने केशरलेपन वगैरे चाललेलं असायचं. असं दर्शन आम्हाला त्या निर्गुण पादुकांचं देखील सद्गुरूंनी दिलेलं आहे. पण या ठिकाणी उपाध्याय मंडळी असतात, त्यांचा वकूफ हा कमी पडतो. अशा साक्षात्कारी पुरुषांना ओळखण्यात ते कमी पडतात. आणि आमच्या सद्गुरूंकडे जे आहे ते या तिथल्या क्षेत्र उपाध्याय मंडळींना काही समजलं नाही. मग काही थोडंफार त्या ठिकाणी एक वाद निर्माण झाला होता. सद्गुरूंना तिथल्या सर्व उपाध्याय मंडळींनी आतमध्ये जायला परवानगी दिली होती आणि आतमध्ये जाऊन पूजन करत होते. त्या ठिकाणी जे नरसिंह सरस्वती महाराजांचे चार शिष्य आहेत त्यांचे हे सगळे वंशज आहेत. आणि मग तिथे आळीपाळीने त्यांना ते वाटून दिलेलं आहे काही दिवस, त्याला साल म्हणतात. तर एका ठिकाणी एका वर्षी ते साल कुठल्या तरी दुसऱ्या उपाध्यांकडे होतं आणि त्यांनी या गोष्टींवर काहीतरी वाद निर्माण केला. सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की तुला जर असं वाटत असेल तर मी येणार नाही, मी आज जाणार नाही, माझं काही नाही, मी आतमध्ये जाऊन पूजा केली पाहिजे असं काही नाही म्हणा. पण त्याच्यानंतर त्या वादाची निष्पत्ती एवढी झाली की सद्गुरू म्हटले आता काही मी गाणगापूरला येणार नाही, मी इथंच आलं पाहिजे असं काही नाही. आणि मग गाणगापूरला जाणं एक दोन चार वर्ष ते बंदच होतं. त्या काळात आमचे भक्तमंडळी जात नव्हते, कारण गुरु गुरुदेव इथं आहेत म्हटल्यावर ती इथं दर्शनाला यायची. आणि मग शहाण्णव साली, सत्त्याण्णव साली काहीतरी, मला वाटतं शहाण्णवच असेल, आता मला नक्की आठवत नाही, सद्गुरू तिथं जाणार असं मला कळलं होतं की ते जे कोणी उपाध्याय होते त्यांनी येऊन नगरला माफी मागितली आहे आणि ते जाणार आहेत.
तर ते जाणार म्हटल्यावर मी तिथं गाणगापूरला पोचलो. आता त्यावेळेस देवस्थानमध्ये फोन होता, पण मी सद्गुरूंना कधी फोन वगैरे करत नव्हतो. फोनवरनं बोलणी, त्यांच्याशी बोलणं तेवढी माझी पात्रता नाही. त्यामुळे मी तो पोचलो. पण तिथे गेल्यावर मला धक्का बसला की सद्गुरू आलेलेच नाही. मग सद्गुरूंचे काही शिष्य ते पण आलेले नव्हते. माझ्या मनात जरा चल म्हटलं आता सद्गुरू तर आलेले नाहीत, आता काय करायचं. आता माझे काय असतं माहिती का, त्या मला वाटतं एक कोणाचा दोहा आहे ते माहीत नाही, पण गुरु आणि परमेश्वर एकाच वेळेस आपल्यासमोर उभे राहिले तर आपण कोणाचे चरण कोणाचे चरण धरावेत, तर त्यात असं उत्तर दिलं की आपल्या सद्गुरूंचे धरावेत. कारण आपले सद्गुरू आपल्याला ईश्वराची ओळख करून देणार आहेत. कोण ईश्वर आपल्याला काय माहिती, सद्गुरू आपलं माध्यम आहे, तेव्हा आपण त्यांनाच नमस्कार केला पाहिजे. तर त्या दृष्टीने माझ्या मनात विचार आला की आता आपले सद्गुरू तर इथे आलेले नाहीत, आता काय करायचं. पण मी परमगुरूंच्या दारात होतो, गाणगापूरला पोहोचलेलो होतो. आता तिथून परत फिरायचं का? आता हे देखील त्यांनी आमच्यावर संस्कार केलेले आहेत गुरुदेवांनी की तिथे गेल्यानंतर तुम्ही दर्शन न घेता कसं काय परत फिरणार, नाही, ते योग्य नाही. आणि मग मी तिथं दोन दिवस मुक्काम केला. पण या दोन दिवसात माझं चित्त काही ठिकाणावर नव्हतं. पहिल्या दिवशी संध्याकाळी मुंबईचे एक भक्त त्या ठिकाणी मला भेटले, जे आमच्या गुरुदेवांकडे येणार होते. आणि मग आमची दोन तीन तास सद्गुरूंच्यावर चर्चा झाली. आणि मग मात्र माझं मन हलकं झालं. दोन दिवस मी राहिलो, संगमावर गेलो, आवळी भोजन वगैरे असतं त्या कार्यक्रमात सहभागी झालो आणि मग परत पुण्याला आलो. पुण्याला संध्याकाळी पोचलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच नगरला आलो. घरात मिसेस विचारलं, तुम्ही एवढे कसे काय ताबडतोब चालले? नाही म्हटलं मला जायचं आहे. आणि मग मी अचानक मला पाहिल्यावर तो वर्किंग डे होता. सद्गुरू तू कसं काय आला आज मध्ये येतेच? मी त्यांना सांगितलं, म्हटलं आपण गाणगापूरला जाणार असं कळलं होतं म्हणून मी गाणगापूरला गेलो होतो. म्हटलं आपण आला नाही म्हणून तू काय केलं? काय नाही म्हटलं, मी दोन दिवस राहिलो, दर्शन घेतलं आणि काल संध्याकाळी पुण्यात आलो आहे आणि आज आपल्या दर्शनाला आलो. कारण आजपर्यंतची अशी परंपरा आहे की मी नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं की धर्माच्या आपलं दर्शन घेत होतो आणि तेव्हा माझी ती यात्रा परिपूर्ण होत होती. आता मी यात्रेला गेलो पण परिपूर्ण कधी येणार, तर आपलं दर्शन घेतल्याशिवाय परिपूर्ण येणार नाही, म्हणून मी तातडीने कुठेही न जाता आज इथे आलो. सद्गुरूंना फार आनंद वाटला, म्हणजे बरं झालं, चांगला निर्णय घेतलास, आज तू दुपारी प्रसाद घेऊन जा. म्हणजे या ठिकाणी सद्गुरूंनी भक्तांना काय सांगितलं, मी जाणार नाही, तुम्ही जाऊ नका. आणि ते त्यांच्या परमगुरू स्थान आहे. पण काही मंडळी अशी होते की गुरु जात, आपले सद्गुरू जात नाही ना, आपण जायचं नाही, ठीक आहे, त्यांचं तो त्यांचं तो म्हणणं पण बरोबर आहे. पण काही मंडळी जायचे पण गुरुदेवांना सांगायचेच नाही. आता जे गुरुदेवांच्या निष्ठेखातर गेले नाहीत ती निष्ठा बरोबर आहे, पण तिथं जायचं आणि सद्गुरूंना सांगायचं नाही हे मात्र चुकीचं आहे. मी माझा मोठेपणा म्हणून सांगितलं नाही, मी ताबडतोब गेलो आणि जे आहे ते त्यांना सांगितलं. सत्यकथन केल्यामुळे माझ्या गुरुमूर्तीला आनंद झाला, हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत.
मग त्यांनी हे विचारलं, का रे प्रमोद, तुला गाणगापूरचं वातावरण कसं काय वाटलं? तर मी प्रामाणिकपणे सांगितलं, सद्गुरू आपण म्हणजे आम्ही महाराज म्हणायचो सद्गुरू, म्हणजे महाराज आपण तिथे नव्हतात, त्यामुळे माझं मन बेचैन होतं. या बेचैन मनात मला काय कळणार आहे, पण मी ताबडतोब आपल्या दर्शनाला आलो हेच निश्चित आहे. हा जो प्रसंग आहे मी मुद्दाम तुम्हाला सांगितला की सद्गुरूंशी आपण कायम आपल्या गुरूंशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. जे काही घडतंय ते सांगितलं पाहिजे. तुमच्या मनात भले भुले विचार आलेले देखील त्यांना सांगितले पाहिजे, वाईट विचार देखील सांगितले पाहिजे, चांगले विचार देखील सांगितले पाहिजे. हा जो गाणगापूरचा विषय निघाला आहे त्यावरनं मी सांगतो की सद्गुरू हे आदर्श शिष्य होते. तर हा जो प्रकार घडला होता, तीन चार वर्ष सद्गुरू गाणगापूरला जात नव्हते. हा जो प्रकार घडला त्यानंतर एक आमचे वरिष्ठ भक्त होते, त्यांची वरिष्ठ वर्तुळात फार उठबस होती. मग त्यांनी ती मोठ्या पातळीवर एक त्याला वाचा फोडली आणि वाचा फोडल्या जर सरकारी पातळीवर वाचा फोडल्यावर चौकशीची चक्र फिरली आणि या उपाध्याय मंडळीला त्या चौकशीला सामोरं जावं लागलं. सद्गुरूंना ज्यावेळी कळलं त्या सद्गुरू त्या भक्तावर खूप रागावले. म्हणजे तुम्हाला हे नसते उद्योग सांगितले कोणी, माझं काय चाललंय, मी गाणगापूरला गेलो नाही गेलो हे ते बघून घेतील ना. ज्यांनी मला गाणगापूरला बोलून घेतलं होतं ते तिथं अस्तित्वात आहेत, ते बघून घेतील. या लौकिकातल्या ठिकाणी तक्रार करण्याचं काय नाही, तर अलौकिक मार्ग माझ्या हातात असताना ते बघून घेतील, तुम्ही कशाला हे केलं, मला अजिबात आवडलेलं नाही. तुमच्या या आगाऊपणामुळे माझ्या गुरुदेवांच्या सेवेकरांना त्रास झाला. बघा, ज्या उपाध्यायांशी त्यांचा थोडा वाद झाला होता त्यांना देखील त्रास झालेला चालला नाही. कारण त्यांनी काय सांगितलं, हे जे उपाध्याय मंडळी आहेत हे सद्गुरूंची ज्या चार शिष्यांनी नरसिंह सरस्वती महाराजांची सेवा केली आहे त्यांचे वंशज आहेत. म्हणजे माझ्या सद्गुरूंनाच नाही त्यांच्या सेवेकरांनाही त्रास होता कामा नये ही संकल्पना माझ्या गुरुदेवांच्या अंतःकरणात होती. त्या भक्ताने पुढे माफी मागितली, पण मला काय असं वाटत नाही की माझ्या सद्गुरूंनी त्यांना माफी केली असेल. एक वेळ सद्गुरू असं म्हणजे मला तुम्ही काय बोललं तर चालेल, पण माझ्या गुरूंना काही बोललेलं मला आवडणार नाही. अत्यंत गुरुनिष्ठा ही होती असा तो प्रकार आहे. या गोष्टी या लोकांना कळल्या पाहिजेत याकरता मी व्हिडिओ चॅनल सुरू केलेला आहे. श्री गुरुदेव दत्त.